साक्रोली फुरुस भरणा असा रस्ता आहे आणि याचं नव्वद कोटी रुपयाची टेंडर अमाऊंट आहे. कोण एस एम सी कन्स्ट्रक्शन आहे मला माहीत नाही, परंतु कामाची बिलकुल मॅनेजमेंट नाही. बघा परिस्थिती काय आहे ती, अशी
बोला.
पडले बघा किती बायका,
अशी परिस्थिती आहे.
ते बघा
बायका पडली नदीत.
म्हणजे
नदीमध्ये पाहू शकता छोटा, ह्यालाही नदीतून यायला लागलं.
मग
हे जर अगोदर तुम्हाला नोटीस वगैरे दिलं असतं ना, एवढा प्रॉब्लेम झाला नसता. किंवा तो
म्हणजे आता सांगा, ही म्हातारी माणसं पडली झडली, आता नदीला पाणी नव्हतं म्हणून ती आली ना, आणि नसती आली मग काय झालं असतं सांगा मला.
हा
हे आता करा.
कलेक्टरांना पण मला सांगायचं आहे की तुम्ही इथे येऊन पाहणी करा, काय परिस्थिती आहे ती, कसं काम चाललंय.
बरोबर.
तुम्ही ऑर्डर देता आणि त्याला कायद्याचं स्वरूप आणता, सामान्य माणसाने दाद मागायची कुठे?
नाही ना.
मग तुम्ही कुठून आलात आता?
आम्ही
आवाशीतून आलो.
आवाशीतून, खेडवरून आलायत. आणि इथं बस वगैरे थांबले होते का?
ही काय बस आली
काय
अच्छा, बस थांबलेत तिथे, बरोबर.
उशीर आले
आता इथून तुम्हाला कुठे जायचं आहे?
दह्याला.
दयाला. त्यामध्ये बाबा आले आणि बस वगैरे तिकडे बंद आहे.
बंद आहे.
मग तुम्ही असे नदीतून वगैरे आलायत, आता तुम्हाला जायचंय कुठे?
हो, मग जायला जायचं आहे.
दयाला जायचं आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्यासोबत एक मल्हार आहे, हाय कर, आणि पाठीमागे एक इशू आहे.
हाय. हाय.
तर मला मल्हार आणि इशू बोलला की तिथे आपला जो पूल आहे, जो आपला फुरुस गावातील जो पूल आहे, तिथे कामं करतायत. तर काका मला चल घेऊन तिथे चल. तर बघूया आपण तिथे जाऊया.
शेजारी आले,
तर आपले आमचे शेजारी,
आमच्या शेजारी आले.
आमचे शेजारी बघा.
बघ आहेत का नाही?
हो
हे हे बघ आमचे. अरे का रे पळतोस तू?
<laughs>
हे बघ, हे बघ, ही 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 आमची शेजारी खरी आहे ना.
हा, ही खरी शेजारी.
हा नाही, ते मोरे काढतात तर काय करतात काय माहिती का?
हो वाटतं आता बघूया काय करतायत तिथे, काय करतायत,
हा ते मोरे काढतात तिथल्या.
मोरे काढतायत.
हो, गाड्या वळवल्या गेल्या माग.
हा काय मग बघूया, काम करत असतील काहीतरी.
ते काय करतात कोण जाणे.
चल मग जाऊया तिथे. तर बघूया आता काहीतरी काम चालू आहे तिथे, तर तुम्हाला मी दाखवतो, अपडेट देतो. आणि आज तारीख आहे आपली, आज तारीख बारा जून आणि एक अकरा वाजलेले आहेत. तर पाहूया तिथे कोणतं कामं चालू आहेत आणि बघूया. चला, गडबड चालू वाटतं काहीतरी. सो नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर इकडे न सांगता आपले नोटीस वगैरे काही दिले नाही, डायरेक्ट कामाला सुरुवात केलेली आहे. आणि आपल्या इकडे साहेब उभे आहेत, तर साहेब आपल्याला एक दोन शब्द सांगतील या कामाबद्दल वगैरे.
बघा, हा खेड दापोली साक्रोली फुरुस भरणा असा रस्ता आहे आणि याचं नव्वद कोटी रुपयाची टेंडर अमाऊंट आहे. कोण एस एम सी कन्स्ट्रक्शन आहे मला माहीत नाही, परंतु कामाची बिलकुल मॅनेजमेंट नाही.
आता पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात यांनी मेन मेन रस्त्यामध्ये मेन Bridge जिथून वाहतूक असते असे रस्ते Bridge तोडले आणि सर्व्हिस रस्त्याची ती अवस्था बिकट आहे.
बरोबर. बरोबर.
झोपेतनं सकाळी उठले की कुठेतरी रस्ते खणतात आणि सामान्य माणसाची गैरसोय करतात. हे बीएनसी वाले असेच असेच आहेत, त्यांना यांचा म्हणजे यांना त्यांचा धाक नाही. आणि हा जसा रस्ता या एस एम सी कन्स्ट्रक्शनला आंदण दिल्यासारखा आहे, लक्षात घ्या.
बरोबर. बरोबर.
म्हणजे या तालुक्यामध्ये कोणी कोणाकडे विचारायचं आणि कोणी कोणाकडे दाद मागायचा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. बरं, आम्ही राज सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, आम्ही समजा काय बोलायला गेलो ते आमच्यावरती गुन्हे दाखल करणार आणि आम्हाला दोन दोन महिने जेलमध्ये टाकणार, ही परिस्थिती आहे.
बरोबर.
म्हणजे या या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकी गळचेपी झालेली आहे की सामान्य माणसाने यांना हे बघा, विचारा, बघा परिस्थिती काय
पडले किती लोक बघा,
बोला.
आहे ती, अशी अशी परिस्थिती आहे.
पडले बघा किती बायका, बायका पडली
ते बघा
म्हणजे
नदीत.
नदीमध्ये
काय अवस्था आहे ती बघा.
मग आमची हालत बघा काय
दुसरी गोष्ट, तिथं पर्यामध्ये जाऊन दाखवा जरा,
बघा,
झाली, पडली लोक.
दाखवा तिकडं पर्यामध्ये. एक लहान पोर, लहान मूल पण आहे.
तर पाहू शकता.
पोरांची किती नुकसानी झाली.
हा बोला, तुम्ही सांगा, लोकांपर्यंत पोहोचवा.
मग पोचवा म्हणजे आता सांगा, ही म्हातारी माणसं पडली सडली.
हा
आता नदीला पाणी नव्हतं म्हणून ती आली ना, आणि नसते आली मग काय झालं असतं सांगा मला. हे आता करा, पावसात करायचा टाइम आहे.
बरोबर. जरा
त्यांना त्यांना पण घ्या, त्यांना पण घ्या.
या
आमच्या मुलांची नुकसानी केली म्हणून आता चालू होती शाळा, चालू होईल नाही आता.
बघूया, या
धन्यवाद.
या.
पावसात झालं दादा, पाऊस मोठा लागला तर पाठवाल तुम्ही.
तर पाहू शकता किती लोकांचा संताप चालू आहे इकडे. साहेब बोला.
परिस्थिती आपण पाहिली असेल काय परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
हे असं सकाळी उठून रस्ते बंद करायचे. आता हे फुरुस गाव आहे, पुढे वाकवली गाव आहे, इथनं मेडिकल इमर्जन्सी असते, लोकांच्या शाळा असतात, लोकांना नोकऱ्या आहेत. कधी उठायला रस्ते बंद करायला नाही. विचारायला गेलो की कलेक्टर परवानगी असं सांगतात. अरे कलेक्टरना पण मला सांगायचं आहे की तुम्ही इथे येऊन पाहणी करा, काय परिस्थिती आहे ती, कसं काम चालू आहे.
बरोबर.
तुम्ही ऑर्डर देता आणि त्याला कायद्याचं स्वरूप आणता, सामान्य माणसाने दाद मागायची कुठे? हे तर असंच झालं तर आमच्या शहरामध्ये देखील, खेड शहरामध्ये देखील हे काम करणार आहेत, लक्षात घ्या. आणि यांच्या अनेक तक्रारी आहेत, तर तक्रारीचा पाढा मी नंतर वाचेन, आलं का लक्षात?
बरोबर.
तर ह्या सगळ्या बघा, ह्या बीएनसी दाखवा, सगळ्या
ते बघा, ते बघा,
ते ते
समोर प्रशासन दाखवा काय परिस्थिती आहे.
लहान मूल कसं येते बघा.
तर पाहू शकता ते काही नोटीस वगैरे दिली नाही, अचानक कामं केलेली आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती परिस्थिती बेकार आहे. आणि हा छोटा पोरगा आहे, त्यांना असं नदीतून प्रवास करायला लागतंय.
आता किती बिकट अवस्था चालू आहे. या इकडून समोरून या, समोरून तिथून. त्या छोट्याला घ्या पुढे. इथे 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 पाय ठेवा तुम्ही आत इकडे. हम्म. तर पाहू शकता नदीतून यायला लागतं इकडे. सिच्युएशन बघू शकता. दादा तुम्हाला काय नोटीस वगैरे तिथे लावलेली काय?
हा नाही, नोटीस नाही.
काय होती नोटीस वगैरे की बाबा काम चालू आहे असं पुढे काय आहे?
नाही नाही,
हे अचानक वगैरे कामं घेतली नाही, काय नोटीस वगैरे नाही दिले?
तिकडे चालू होती सकाळी.
सकाळी चालू होतं आणि अचानक मध्ये आता काम गेलंय.
हा.
आणि तुम्ही आता कुठून नदीतून आलात, मग पाहू शकता तेव्हा ते पण येतात, अजून आजी वगैरे येतात तिकडून.
होय.
पाहू शकता जे एक दिवस अगोदर तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही एक नोटीस द्या लोकांना, नाही तर लोकांचे असे हाल होतात.
हा, लोकांच्या गेला होता त्याला गाडी चालू होते आता नशीब कोणी नाही तरी.
आणि इकडे आला पाऊस आहे. इकडून या, इकडून या, हात द्या इकडं,
काय ह्या पाऊस
तो द्या वजा द्या इकडं. काय आतमध्ये पाहू शकता.
म्हाताऱ्यांना घ्या जरा वर.
हो
गाडी येईल काय संध्याकाळपर्यंत?
गाडी ना बंद आहे रोड
नाही येणार?
येत आहे ना जरा. आणि पाऊसही आलेला आहे जोरात. चला तिकडं खाली या, इकडं इकडे जा, इकडे जा.
बाय.
तर पाहू शकता पाऊसही आलाय.
नाही बाबू ते जरा आणते.
आणतो आणतो
दीपक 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 जरा.
इथे आणून द्या.
बाबा राहिले.
आजी तुम्हाला काय असं नोटीस वगैरे लिहिलं होतं काय? असं काय लिहिलेलं की रोड बंद आहे वगैरे असं काय?
काय माहिती ना माहिती लेका
माहिती माहिती नाही.
माहिती नाही ना?
नाही.
माहित असतं तुम्ही आता भुलेश्वर साईडने आला असतात ना मग.
मग इकडून आला असता देवसर मार्गे तिथला.
हा देव हा किंवा देवसर साईडने आला असतात.
हो, माहिती नाही ना.
मग तुम्ही कुठून आलात आता?
आम्ही आवाशीतून आलो खेडला.
तर आम्ही
आवाशीतून, खेडवरून आलायत. आणि इथं बस वगैरे थांबले होते का?
ही काय बस आली.
काय तिथं आहे उभी राहिले.
अच्छा, बस थांबले तिथे, बरोबर. आता इथून तुम्हाला कुठे जायचं आहे?
दह्याला.
दयाला. त्यामध्ये बाबा आलेत, जरा मी जातो जरा असं.
काय परिस्थिती बाबा सांगा.
फोटो काढला आमचा.
फोटो नाही काढलाय.
काढला.
काय सांगा या परिस्थितीबद्दल सांगा. तुम्ही कुठून आलात? तिथूनच तुमचे खेडवरून आलायत आणि बस वगैरे तिकडे बंद आहे.
खेडवरून खेडवरून हम्म. बंद आहे.
तुम्ही असे नदीतून वगैरे आलायत.
हो.
आता तुम्हाला जायचंय कुठे?
आम्हाला जायला जायचं आहे.
द्यायला जायचंय.
चला मग येऊ आम्ही.
हो,
आला का पाऊस तुम्ही?
ते घेतलात, फणस घेतलात काय?
तुम्ही घेऊ.
आणि पावसाचे पुन्हा रोड चालू करतायत, कारण आपल्या साहेबांचा साहेबांनी सगळं सांगितले की रोड आत्ताच्या आता चालू करा. तर आता पाहू शकता तुम्ही, काही नोटीस वगैरे न देता डायरेक्ट बंद केलेला आहे रोड. हे बऱ्याच जणांचे लोकांचे हाल केलेले आहेत. हे बाहेर हे गाडी जाऊ दे साईडला. तर पाहू शकता तात्पुरत्यासाठी रोड चालू केली नाही, कारण साहेब बोलले डायरेक्ट की आताच्या आताच रोड चालू करा, काय नोटीस वगैरे दिले नाहीत काय नाही वगैरे. चल मग आम्ही पण आता निघतोय.
आणि आजच्याच हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे लवकर, कारण लोकांना आयडिया भेटेल की दापोली खेड रोड सध्या तात्पुरता बंद केलेला आहे. सो पर्यायी मार्ग म्हणून तुम्हाला भुलेश्वर दर्ग्यासाठी भुलेश्वर, आणि जर कोणाला माहीत नसेल, आयडिया नसेल वगैरे ना, तर माझा ब्लॉग बघा, माझ्या चॅनलमध्ये जा, मी लिंकमध्ये व्हिडिओ टाकलेत की पर्यायी मार्ग कसा आहे वगैरे. बंद आहे. कुठून आलास दादा तू? साक्रोलचा ना. मग आता तुला पर्यायी मार्ग सांगू. आपला दर्गा माहिती इथे, दर्ग्यातून डायरेक्ट भुलेश्वर. आता सध्या बंद केली ना, मला वाटत ना संध्याकाळपर्यंत होईल. तुला समजलं ना दर्गा, तिथून डायरेक्ट भुलेश्वरला बाहेर पड. Rajesh Helgaonkar, Rajesh Helgaonkar टाका, Rajesh Helgaonkar, हो हो युट्यूबला टाका.
हा, राज Rajesh Helgaonkar युट्यूबर.
तर दादा विचारतात आपल्या,
एवढ्या दिवस दहा पंधरा दिवस काम बंद होता, आता पाऊस पडला तर लगेच चालू झाला.
आता आठ दिवस तरी पाऊस नव्हता बरोबर, तेव्हा काम चालू नाही केली, आणि आता पाहताय तर आता पावसाचं प्रमाण वाढलंय आणि यांनी परत कामाला सुरुवात केली.
हा, ती काम तेव्हा चालू नाही केलंय. होय. हा,
पाऊस आहे तेव्हा पोरे इथं तर भिजतायत. <laughs> दादा तुम्ही आलात कुठून मग? एस टी वगैरे इथे बंद पडले का तुमची?
पोयनार एस टी आला.
अच्छा, पोयनार एस टीने आलात. मग तुम्हाला जायचं होतं कुठे?
पुरुष.
फुरुसला, म्हणजे ठीक आहे. बाकीचे मंडळी पुढे कुठे दापोलीत जायचं, वाकोलीत जायचं होतं आणि त्यांचे तिथं आले, ते नदीतून प्रवास करत होते.
हा
आता हा पाहू शकता हा छोटा, ह्यालाही नदीतून यायला लागलं. हे जर अगोदर तुम्हाला नोटीस वगैरे दिलं असतं ना, एवढा प्रॉब्लेम झाला नसता.
हा, नाही झालं.
किंवा तो किंवा महामंडळाला तरी सांगितलं असतं ना की बाबा असं असं बंद बंद आहे तर तुम्ही मार्ग बदला, तर लोकांचे हाल झाले नसते ना.
सकाळी चालू होते गाड्या. हा. होय.
तर बघितलात तुम्ही, आपले साहेब पण होते आणि साहेबांनी आवाज वाढवला, त्याच तसा त्यांनी रस्ता मोकळा केला, तेही पाहिलं तुम्ही. आणि परत ते आता कामाला सुरुवात केली नाही. तो जे कोणी माझा चॅनल व्हिडिओ बघत असतील तर आपला दापोली खेड रोड सध्या पुरता बंद केलेला आहे. तर हा जर लोकांनी अगोदरच नोटीस दिलं असतं किंवा महामंडळ एस टी वाल्यांनी तरी नोटीस दिलं असतं, ते लोकांचे हाल झाले नसते. कारण तुम्ही पाहिलात की लोक नदीतून येत होते, तर महामंडळ तरी त्यांनी आपलं आपला पर्याय मार्ग असा घेतला असता, जे आपला पर्याय मार्ग होता आपला जो पालघर साईडनी, आणि जे लोक बाईकवाले होते या जे रिक्षावाले ते आपले देवसर तो द्यायला आले असते, आणि जे टू व्हीलर होते ते त्यांना तरी सध्या तरी एकच मार्ग आहे आपला जो दर्गा, दर्गा टू भुलेश्वर, आणि जे दापोली आपले खेडवरून येत असेल ते भुलेश्वर टू सीधा दर्गा. तर जे काही आपले कोणा अपडेट पाहिजे असतील किंवा पर्यायी मार्ग पाहिजे असतील किंवा या पुलाबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये link भरपूर टाकलेले आहेत मी, त्या पहा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.